मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेतील पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये जून महिन्याचा सन्मान निधी जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही माहिती महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी शुक्रवारी रात्री उशिरा अधिकृत ट्विटद्वारे दिली. त्यांनी ट्विटमध्ये सांगितले की योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यांमध्ये उद्यापासून ता. 5 निधी जमा होण्यास सुरुवात होईल. या योजनेसाठी राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून याशी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मंत्री तटकरे यांनी या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीबद्दल विश्वास व्यक्त करत म्हणले की महायुती सरकारचा दृढ निश्चय, मुख्यमंत्री Devendra fadnvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांचे मार्गदर्शन आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा विश्वास यामुळे ही योजना यशस्वीपणे सुरू राहील असा विश्वास व्यक्त केला.